प्रदीप बाळकृष्ण गुजराती, वय 69. आता मी वारी करतो आहे. ही पर्यावरण वारी, झाडे लावा झाडे जगवा, आणि याची फार गरज आहे आता. त्याचे संदेश देतो आम्ही आणि व्यवस्थित वारी चालली आहे. बाकी.
नमस्कार, मी विजय कुंदे, लासलगाव सायकलिस्ट क्लबतर्फे बोलतोय. आमचा 18 लोकांचा ग्रुप आहे. आमचं हे 6वं वर्ष, लासलगाव ते पंढरपूर वारीचं हे 6वं वर्ष आणि या वारीमध्ये आम्ही पर्यावरणाची जपवणूक, त्याचबरोबर निरोगी जीवनशैलीचा संदेश हा देतो आहे. झाडे लावा झाडे जगवा आणि सायकल चालवून तुमचं जे आरोग्य आहे ते निरोगी ठेवा, हा संदेश आम्ही देतो आहे. लासलगाववरून आम्ही शुक्रवारी 20 तारखेला पहाटे 5:30 वाजता निघालेलो आहे. आमचा पहिला मुक्काम 155 किलोमीटरवर म्हणजे अहिल्यानगरला झालेला आहे. दुसरा मुक्काम हा आमचा कुर्डुवाडीला आहे आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे 22 तारखेला आम्ही सकाळी 10च्या दरम्यान पंढरपूरला पोहोचू आणि पंढरपूरला पोहोचून मंदिराला सायकलनेच प्रदक्षिणा मारून पायरीचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या घरी रवाना होऊ, असा आमचा हा पूर्ण कार्यक्रम आहे.
मी डॉक्टर अनिल ठाकरे, लासलगाव सायकलिस्ट क्लबचा मेंबर आहे. आम्ही 18 मेंबर हे लासलगाव ते पंढरपूर हा 360 किलोमीटरचा प्रवास सायकलवरती करत आहोत. यावर्षी आमची जी लासलगाव सायकलिस्ट क्लबची वारी आहे तिचा एक असा संदेश आहे की आमचा वारीचा हेतू हा फक्त सायकलवर प्रवास करण्याचा नसून ती एक सामाजिक बांधिलकी आहे आणि ती जपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. पर्यावरणाची जपणूक, निरोगी जीवनशैलीचा कशी करावी त्याचा एक आम्ही संदेश देणार आहोत. तसेच सायकलिंगच्या माध्यमातून परंपरेची आधुनिकतेशी जोड कशी करायची हे पण आम्ही सामाजिक बांधिलकी जपत आहोत. धुराच्या रस्त्यावर नव्हे तर स्वच्छ सुंदर अशा श्वास घेणाऱ्या पायवाटांवरून आम्ही हा सायकल प्रवास करणार आहोत आणि विठुरायाच्या चरणी लीन होणार आहोत.
डॉक्टर किरण रघुनाथ निकम. आम्ही 18 जण लासलगाव येथून ही पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी दरवर्षी पंढरपूरला जातो. यावर्षी आमचं 6वं वर्ष आहे. आमचे लासलगाव सायकल असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अनिल शेठ ब्रह्मेचा यांच्या सहकार्याने ही वारी निर्विघ्न दरवर्षी पार पडते. म्हणजे यांचे पाहुणे अभय शेठ कांकरिया यांच्याकडे आमचा यथोचित पाहुणचार दरवर्षी हा होतोच. आम्ही रस्त्याने जाताना लोकांना सायकल चालवण्याचा संदेश, झाडे जगवण्याचा संदेश आणि एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छितो. झाडे जगवता आले नाही तर फक्त झाडे तोडू नका, कारण झाड हे त्याचं त्याचं जगणार आहे, हे आम्ही हा संदेश देत असतो. आणि आम्ही आत्ताही 4 ठिकाणी थांबून लोकांना संदेश दिला. मिरजगावमध्ये 4 युवक भेटले, त्यांना आम्ही सायकल स्वारी करा, तर त्यांनी आम्हाला सांगितलं नक्की करू. आम्ही 3 किलोमीटर चालवतो, म्हटलं साधारणतः 45 मिनिटं सायकलिंग करा, कारण ती तुमच्या हृदयासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, सर्वांसाठी चांगली राहील. हा संदेश आम्ही 6 वर्षापासून देत आहोत आणि पुढेही देणार आहोत. हीच आमची पांडुरंग चरणी अपेक्षा आहे. धन्यवाद.
ब्रह्मेचा लासलगाव सायकलिस्ट. आम्ही दरवर्षी पंढरपूरला जातो, सायकलीवर जातो आम्ही. हे आमचं 6वं वर्ष आहे आणि आम्ही लोकांना सांगू इच्छितो का तुम्ही सायकलिंग करा, तुमचे गुडघे दुखणार नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन करायची गरज पडणार नाही, कोणत्याही प्रकारचे हृदयाचे तुम्हाला त्रास होणार नाही. सायकलिंग जेवढी चांगली चालवाल तेवढे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तुम्ही निरोगी राहाल.